स्वर्गीय सतीशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालत आलेला नवरात्री उत्सव जय भवानी मित्र मंडळ लोढा हेवळ निळजे आयोजित नवरात्र उत्सव विभाग प्रमुख श्री सुभाषजी पाटील साहेब, महिला उपसंघटक कल्याण उपतालुका प्रमुख श्रीमती दीपाताई पाटील, मंडळाचे अध्यक्ष सतीश आमरे, खजिनदार संदीप पानसरे, उपविभाग प्रमुख विलास कांबळे, उपशाखा प्रमुख रवी गायकवाड, मंडळाचे उपाध्यक्ष सुधीर माने, समाजसेवक राजेशदादा पाटील, रणजित सैगल साहेब, सुजय पाटील, तुषार पोळ, अक्षय रणपिसे, गणेश नलावडे, शरद कासार, डावरे काका, सुरेंद्र गुप्ता, हरिदास पांडे, उदयकुमार चिपकर, महेंद्र बागल, गणेश भगत, तुपे साहेब, नेहा फटकरे, उर्मिला चिपकर, गाडगे काकी, हाडवळे काकी, सुनीता पानसरे, नेहा गायकवाड, स्वाती कासार, समीक्षा आमरे, अर्चना कदम, सुनीता पोळ आदी मान्यवर उपस्थित होते.
स्वर्गीय सतीशदादा पाटील यांनी नवरात्र उत्सव गेले 19 वर्ष, आज 19 वर्ष चालू झालेला आहे. त्यांच्या यांनी मार्गदर्शनाने हा मोठा उत्सव साजरा होतो. इथे सांस्कृतिक तसेच हळदी कुंकू महिलांसाठी, मुलांसाठी फॅन्सी ड्रेस आहे, तसंच उद्या भंडारा आहे, अष्टमी भवन, अष्टमी होम हवन होणार आहे आणि इथे आजूबाजूला प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. आज आमची देवी नवसाला पावते आणि सर्व माझ्या महिला आघाडी, शिवसैनिक, पदाधिकारी, सगळ्या सुभाष पाटील, तसंच सगळे आमचे सहकारी अति आनंदाने उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करत असतो आम्ही दरवर्षी.
शिवसेना शाखा लोढा जय भवानी मित्रमंडळ युवा सेना महिला आघाडी स्वर्गीय सतीशदादा पाटील प्रदर्शन यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी या नवरात्र या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे. मागील 19 वर्ष नवरात्र आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आमचे प्रेरणास्थान स्वर्गीयवासी माजी सरपंच प्रमुख सतीशभाई पाटील यांच्या उपस्थितीत हा आम्ही नवरात्रोत्सव या ठिकाणी चालू केलेला आहे. सतीशभाईंच्या मागे देखील आमच्या या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे महिला आघाडी उपसंघटक दीपाताई पाटील, त्याचप्रमाणे विभाग प्रमुख सुभाष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा नवरात्रोत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. सालाबादप्रमाणे या उत्साहात या ठिकाणी नवरात्र साजरा होत आहोत. या ठिकाणी चांगलं भक्तिमय आणि चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आम्ही सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो, सर्वांचे आभार मानतो. सर्व आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि बरोबरच पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी मित्र मंडळातर्फे आयोजित नवरात्र उत्सव 2025. स्वर्गीय सतीशदादा पाटील यांनी हा सुरू केलेला नवरात्री उत्सव आज आपण पाहत असताना एवढा पाऊस पडतोय तरी सुद्धा सतीश दादावर असलेला प्रेम आणि इथल्या दीपाताई पाटील व सुभाष पाटील यांच्यावर असलेल्या प्रेमाखातीर इथलं सर्व जनसमुदाय, भाविक इथे पावसात सुद्धा नाचताना दिसतात. बाकीच्या नवरात्री मंडळ बघितलं तुम्ही, आज बंद झालेले आहे, तिथे कोणीही नाचायला नाहीयेत. पण आमच्यावर असलेला नागरिकांचा, भाविकांचा प्रेम अतिशय उत्स्फूर्त आहे आणि असाच प्रेम आणि भाव आमच्यावर असू द्या अशी मी देवीचरणी प्रार्थना करतोय.